मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये पाच उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. J. M. Abhyankar, Shivanath Darade, Subhash More रिंगणात आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये पाच उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. Shivaji Shendge, शिवाजी नलावडे ही रिंगणात आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघात शिवभाटाने अभ्यंकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचं काम करणारे Shivanath Darade यांना उमेदवारी दिली आहे, तर कपिल पाटील यांच्या शिक्षक भारतीकडून सुभाष मोरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये पाच उमेदवारांमध्ये लढत.
दोन निवडणुका आज होणार आहेत, एक मुंबईच्या पदवीधरांच्यासाठी आणि एक शिक्षकांच्यासाठी. मी फक्त पदवीधरच आहे, शिक्षक शिवाय नाही. माझं नाव ज्या खोलीमध्ये होतोय तिथे पहिलाच जाणारा मी होतो, त्यामुळं एकदा महत्त्वाचं हे काम केलं की बाकी बाहेरचं काम करायला सोपं होतं आणि त्या भूमिकेतनं मी नेहमीच लवकर मतदान करायचा प्रयत्न करतो.
मुंबई शिक्षक मतदारसंघाची ही निवडणूक लढवतो आहे आणि मुंबई शिक्षक मतदारसंघच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या शिक्षकांसाठी मुख्यमंत्री आणि मुख्यनेते एकनाथ शिंदे साहेबांनी प्रचंड शिक्षकांची कामे केलेली आहेत. खूप शिक्षक हिताचे निर्णय घेतलेले आहेत. मग जुन्या पेन्शनचा निर्णय असेल किंवा अंशतः अनुदानित ज्यांच्या घरात चूल पेटत नव्हती अशा शिक्षकांना सात टक्क्याचं अनुदान सुरू करणं असेल, अशी कितीतरी शिक्षकांची कामं त्यांच्या हातून झाल्यामुळे आज आमचा विजय हा निश्चित आहे आणि खूप चांगला प्रतिसाद शिक्षकांचा आपण पाहत असाल या ठिकाणी लाभतो आहे.
मुंबई शिक्षक मतदारसंघातील लढत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Shivanath Darade भाजपाकडून, J. M. Abhyankar शिवभाटाकडून, शिवाजी नलावडे राष्ट्रवादी, सुभाष मोरे शिक्षक भारती.